अकलूज व परिसरामध्ये नकली नोटांचा सुळसुळाट वाढला असून या नोटा चलनात आणणाऱ्या टोळीचा शोध घ्यावा अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे.
गर्दी असलेली दुकाने, अशिक्षित भाजी विक्रेते, आठवडी बाजार अशा ठिकाणी बेमालूमपणे नकली नोटा खपवण्याचा कार्यक्रम काही लोकांनी सुरू केला आहे. त्यामुळे ऐन निवडणुकांच्या तोंडावर अकलूज व परिसरात नकली नोटांचा सुळसुळाट वाढलाय. रविवारी सकाळी अकलूज भाजी मंडईमध्ये भगतवाडी तालुका इंदापूर येथून भाजी विक्रीसाठी आलेल्या आजीबाई यमुना राम काटे यांना तीस रुपयांची पाव किलो मिरची घेऊन एका जोडप्याने शंभर रुपयांची नकली नोट दिली आणि ते जोडपे लगेच तेथून निघूनही गेले. जरा निवांत झाल्यावर आजीने नीट नोट पाहिली असता ती आकाराने लहान आणि तिचा कागद पातळ असल्याचे जाणवले. सदर नोट ही कलर झेरॉक्स केलेली असल्याचे समजले. लवंग पंचवीस बाय चार येथील जाधव नावाच्या भेळवाल्यालाही असेच एका सुशिक्षित व चारचाकी वाहनातून आलेल्या बाईने पन्नास रुपयांची भेळ घेऊन पाचशे रुपयांची बनावट नोट दिली. पन्नास रुपयांची भेळ घेऊन वरती ओरिजिनल चारशे पन्नास रुपये घेऊन ती बाई आपल्या चारचाकी गाडीत बसून गडबडीने टेंभुर्णीच्या दिशेने निघून गेली. अकलूजला सोमवारी आठवडा बाजार भरतो. या बाजारातही नकली नोटांचा सुळसुळाट वाढला आहे. पोलिसांनी या बनावट नोटा बनवून बाजारात चलनात आणणाऱ्या टोळीचा शोध घ्यावा अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे.
हा, आणि सत्तर रुपये मी दिला अजून तीसला अर्धा देऊन, चाळीसला अर्धा इकती, तीसला दिली. हो, आणि तेव्हा का तसली नोट दिली मला. किती आमचे हरमळ टरमळ व.